नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबई शहर हे झपाट्यानं विकासाच्या मार्गानं जात असून बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नातून आणि आमदार निधीमधून नवी मुंबई शहरामध्ये गेली वीस वर्ष विकास कामांची गंगा सुरूच आहे. त्याच अनुषंगानं आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या आमदार निधीमधून रुपये सहा लाख खर्च करून वाशी विभागातील सेक्टर दहा वामनहरी पेठे ज्वेलर्स समोर बांधण्यात आलेल्या बसस्टॉपचा लोकार्पण वाशी सेक्टर नऊ दहा मधील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचे अध्यक्ष गुणाजी कोकाटे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या समवेत माजी नगरसेवक राजू शिंदे, माधवी शिंदे, विकास सोरटे, विक्रम पराजुली, जयंत पाटील, प्रताप भोसकर, रामकृष्ण अय्यर, प्रमिला खडसे, प्रवीण भगत, जेम्स आवारे, राखी पाटील, सुमा रंजिता, पदम पांडे, अतुल भालंगे, तानाजी शिंदे तसेच असंख्य ज्येष्ठ नागरिक आणि महिला उपस्थित होते.
सगळ्या इथले पालक जे आहेत ते विद्यार्थी असे उन्हात पावसात जातात, त्यांच्यासाठी बस डेपो पाहिजे होता. आता मी सगळ्या शाळा कॉलेज सगळीकडे असे बस डेपो आम्ही बनवून विद्यार्थ्यांची उत्तमात उत्तम सोय करून देणार आहोत. पण बटरफ्लाय गार्डन बनवतोय, मॅजिक गार्डन बनवतोय. आणखीन वाशीला कोणाला काही लागलं या लोकांना सुशोभीकरण आपण करून देऊ.
गेली अनेक वर्षांपासून सदर ठिकाणी अद्ययावत बस स्टॉपची मागणी वाशी विभागातील शालेय विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांकडून होत होती. सदर मागणीची दखल घेत बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी आमदार निधी विकास अंतर्गत रुपये सहा लाख खर्च करून हा बस स्टॉप उभारल्यानं समस्त वाशी विभागातील प्रवाशांनी तसेच वाशी विभागातील विद्यार्थी, पालक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी आमदार मंदाताई म्हात्रे यांचे मनपूर्वक आभार मानले. कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.